असताना कॉम्रेड जे पी गावित यांचं तिकीट, यांची जागा हिरावून घेण्यात आली. मुंबईमध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक मत भारतीची शिक्षक भारतीची जागा होती गेले तीन टर्म, ती त्यांनी हट्टाने मागून घेतली आणि लढवली आणि फसवली. आणि आता जयंत पाटलांना आणि दरम्यानच्या काळात राजू शेट्टी ही निवडून येण्याची शक्यता होती, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला गेला. हे वारंवार घडत आहे. या इंडिया आघाडीतल्या मोठ्या पक्षांची एक तक्रार होती की भारतीय जनता पक्ष हा आमचे पक्ष पळवतो, आमचं चिन्ह पळवतो, आमचे लोक पळवतो. मग इंडिया आघाडीतले हे पक्ष भाजपसारखे का वागतात हा आमच्या पुढे प्रश्न आहे. भाजप पक्ष पळवतो, जी लोकशाही पद्धत आमच्याकडे आहे, आपल्याकडे आहे, ती मोडून काढतो, ही जर तुमची तक्रार असेल तर मग तुम्ही तसं वागलं नाही पाहिजे, पण तुम्ही तसंच वागतात हे अनाकलनीय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये डावे पुरोगामी पक्ष आहेत, वंचित घटक आहेत, शोषित घटक आहेत, कष्टकरी वर्ग आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन इंडिया आघाडी उभी राहिली होती आणि महाविकास आघाडी उभी राहिली होती. त्यांनी बोलावून आम्हाला आमंत्रण दिलं होतं आणि सामावून घेतलं होतं. उपयोग करायचा आणि दूर लोटायचं हे अनाकलनीय आहे. लोकसभेला हे झालं. आता विधान परिषदेची जी निवडणूक होती शिक्षक मतदारसंघाची, त्या शिक्षक भारतीला फसवलं गेलं, दगाफटका दिला गेला आणि आता शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांना दगाफटका दिला गेला. विधानसभेत सुद्धा तुम्ही याच पद्धतीने या सगळ्या घटकांना, शेतकऱ्यांना, वंचितांना, कष्टकऱ्यांना दूर लोटणार आहात का, हा माझा साधा प्रश्न. भारतीय जनता पक्षाबद्दल तुम्ही तक्रार करत होता आणि बीजेपी जसं वागली तुम्ही त्यांच्यासोबत राहून तसंच आताही वागता आहात, तर तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय? बरं, महाविकास आघाडी ज्या मुद्द्यांवर उभी आहे त्या संविधानिक मूल्यांबद्दल काय, त्या लोकशाही मूल्यांबद्दल काय तुमची भूमिका आहे, हे स्पष्ट झालं पाहिजे. काल एक बिल पास झालं, संघटनांवरती बंदी घालणार, काय केलं विरोधी पक्षाने, काय भूमिका मांडली, त्याला विरोध केला का, हे प्रश्न आहेत ना. तुम्ही सत्ताधारी पक्षाला विरोध करता असं म्हणता, पण त्यांच्या विधेयकांना पाठिंबा देता प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, हे आश्चर्यजनक आहे.
तर विधानसभेला दोन निवडणुका
महाविकास आघाडीने ठरवायचं आहे की महाराष्ट्रातल्या या सगळ्या पुरोगामी शक्तींना एकत्र ठेवायचं की नाही, कारण सत्तेवर ते येणार आहे. आम्ही लहान पक्ष आहोत, आम्ही किती म्हटलं तरी आमची काही ती ताकद नाही की सत्तेवर येण्याची, पण सत्तेवर कोणाला आणायचं याची ताकद आमच्याकडे नक्की आहे. आणि ही छोटी छोटी ताकदसुद्धा फार महत्त्वाची आहे. मोळी त्यांची आहे, पण मोळी बांधणारी जी गाठ आहे ती या सगळ्या छोट्या पक्षांकडे आहे. तुम्ही तिला विसरतात, हे दुःख आहे, ही खंत आहे.